सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री mahalakshmi calendar 2024. आता लवकरच फेब्रुवारी महिना सुरुवात होत आहे, तर आपण या महिन्यामध्ये असलेले सर्व सण उत्सव याची sampurna mahiti पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, या महिन्यात मराठी महिने येतात पौष आणि माघ. तर बघा, आत्ताच पौर्णिमा झालेली आहे आणि राहिलेले 15 दिवस हे पुढील महिन्यामध्ये येतात. तर बघा, शके 1945 चालू आहे. या महिन्याची शुभ सुरुवात होते गुरुवार दिनांक 1 आणि याच दिवशी आहे राष्ट्रीय तटरक्षक दिन. तसेच 2 तारीख शुक्रवारी या दिवशी आहे कालाष्टमी आणि 3 तारीख ही शनिवारी आलेली आहे. 4 तारखेला रविवार असून याच दिवशी जागतिक कर्क दिन आहे आणि कॅलेंडर करते कै सदाशिव शिर्के पुण्यदिन देखील याच दिवशी आहे. आणि ज्यांनी ज्या एकादशीचं व्रत करतात त्यांना मंगळवारी षटतिला एकादशी, तसेच संत निवृत्तीनाथ यात्रा त्र्यंबकेश्वर खूप मोठी यात्रा असते, तुम्ही अवश्य भेट द्या, जमेल तेव्हा या दिवशी भेट देऊ शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. आणि त्यानंतर आलेली आहे शुक्रवार दिनांक 9 तारखेला दर्शमौनी अमावस्या. लक्षात घ्या, या दिवशी पौष महिन्याचा शेवट होतो आणि माघ महिना सुरू होतो. माघचा पहिला दिवस असतो तो म्हणजे बघा 10 तारखेला असेल आणि दिनांक आहे शनिवार. त्यानंतर 11 तारखेला धर्मनाथ बीज आहे आणि गणेश जयंती आहे मंगळवार दिनांक 13 श्री गणेश जयंती. त्यानंतर rathsaptmi आहे 16 तारखेला शुक्रवार दिनांक 16 तारखेला बघा. त्यानंतर 18 तारखेला तिसरा रविवार आलेला आहे आणि 19 फेब्रुवारी सर्व हिंदू धर्मांसाठी हा महत्त्वाचा दिवस असतो. 19 फेब्रुवारी म्हणजे आपल्या राजाची जयंती, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. त्यानंतर 20 तारखेला लगेच एकादशी आहे, ही या महिन्यातील दुसरी एकादशी आहे. त्यानंतर गोंदवलेकर महाजयंती याच दिवशी, तसेच आपला जागतिक मातृदिन देखील याच दिवशी आहे 21 तारखेला. आणि हा गुरुपुष्यामृत आलेला आहे 22 तारखेला, विश्वकर्मा जयंती 22 गुरुवारी आहे आणि पौर्णिमा चालू होत आहे 23 तारखेला दुपारी 3 वाजून 33 मिनिटांनी, तर 24 तारखेला ती संपणार आहे 5 वाजून 59 मिनिटांनी सायंकाळी. संत रोहिदास जयंती देखील याच दिवशी आहे 24 तारखेला.
त्यानंतर बघा, 25 तारखेला ज्योतिबा खेटे प्रारंभ होत आहेत 25 फेब्रुवारीपासून रविवारी बघा. आणि याच दिवशी अवतार मेहर बाबांची जयंती देखील आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांची पुण्यदिन 26 तारखेला आहे आणि कालभैरव यात्रा गडहिंग्लज नक्कीच मोठी यात्रा असते, अवश्य भेट द्या. आणि 27 तारखेला आहे मराठी भाषा गौरव दिन 27 फेब्रुवारीला. 28ला आहे संकष्ट चतुर्थी, या दिवशी चंद्रोदय रात्री 9 वाजून 59 मिनिटांनी. आणि विशेष म्हणजे याच वर्षी आलेले आहेत 29 दिवस फेब्रुवारी महिन्यात आणि या दिवशी आहे श्रीकृष्ण सरस्वती महाराज जयंती कोल्हापूर आणि औदुंबर पंचमी. तर बघा, या वर्षी आलेले आहेत 29 दिवस, म्हणजे हे वर्ष हे लीप वर्ष असणार आहे. तसेच बघा, शुभ दिन या महिन्यातील आहेत 2, 4, 6, 10, 14, 21, 26, 28, 29. मध्यम दिन आहे 15 आणि त्याज्य दिन आहे 3, 5, 7, 8, 9. तर अशी sampurna mahiti बघा इथे दिलेली आहे, तुम्ही इथेही पाहू शकता कोणत्या दिवशी काय आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.